शेतकरी मित्रांनो नमस्कार. साईनाथ रहाणे यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण रहाणे ॲग्रोबायोटेकचे अनेक व्हिडिओ पाहत असतो, त्याच्यामध्ये लाईव्ह चर्चेला पण तुम्ही दर रविवारी असता. तर आज बऱ्याच दिवसांमधून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या काही समस्या होत्या की पिकअप 90 प्रोडक्ट कसा वापरला पाहिजे, किती वापरला पाहिजे, कुठल्या पिकासाठी चालतो किंवा डाळिंबामध्ये कलर येण्यासाठी कुठला प्रोडक्ट आहे. तर या समग्र गोष्टीवरतीच आजचा हा 5 मिनिटाचा व्हिडिओ करून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. याचं कारण एक आहे की तुम्हाला त्या प्रोडक्टबद्दल सविस्तर माहिती मिळावी म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला माहिती शेअर करतोय. तर सर्वांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः डाळिंब उत्पादकांना आनंदाची बातमी आहे की आज 3-4 दिवसापासून, म्हणजे आज साधारणतः 5 ऑगस्ट तारीख आहे 2024 आणि साधारणतः रेट बऱ्यापैकी वाढलेले आहेत. म्हणजे कमीत कमी 100 रुपयाच्या किलोच्या वरती रेट भेटत आहे, 120, 130, 140पर्यंत. तर याच्यासाठी क्वालिटी प्रोडक्शनसाठी महाराष्ट्रभरामध्ये जे काही आपले प्रोडक्ट वापरणारे भरपूर सारे शेतकरी आहे, त्याच्यापैकी हा जो काही पिकअप 90 हा जो प्रोडक्ट तुम्हाला या ठिकाणी दिसतोय हा अतिशय उत्तम असा हा प्रोडक्ट आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की हा आम्ही कधी वापरला पाहिजे, तर पहिल्यांदा डाळिंबाची सेटिंग झाल्यानंतर किंवा पेरूची सेटिंग झाल्यानंतर किंवा तुमच्या कुठल्याही फळपिकाची सेटिंग झाल्यानंतर हा साईज आणि कलरसाठीचा बेस्ट प्रोडक्ट आहे, हा वापरायला पाहिजे. विशेष करून डाळिंबामध्ये याचा वापर करत असताना सेटिंग झाल्यानंतर 15 दिवसाच्या अंतराने 2दा 3दा 4 वेळेस आपण ॲप्लिकेशन देऊ शकतो. अतिशय उत्तम रिझल्ट आहेत. तेल्याला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, झाडं स्ट्रॉंग असतात, फळं पण चांगले निघतात, कलर पण चांगला येतो. राहिला प्रश्न की याच्या व्यतिरिक्त आपण बागेला काय देऊ शकतो, तर लागणारं ड्रिपॉल म्हणून आपला प्रोडक्ट आहे, त्याला पण तुम्ही देऊ शकता. बाकी पिकअप 90चे ॲप्लिकेशन 4-5 दिल्यास उत्तम रिझल्ट या ठिकाणी मिळतात. आता बरेच शेतकरी विचारतात की याच्यात आहे काय, तर याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन हा 20% आहे आणि आत्ता जमिनीचा प्रत्येकाचा जर आपण pH check केला किंवा ज्याला काय म्हणू आपण ऑर्गॅनिक कार्बन चेक केला तर तो अतिशय कमी आहे. म्हणून गांडुळांची जी काही जीवाणूंची संख्या, गांडुळांची संख्या आहे ती जमिनीमध्ये पाहिजे तेवढी कार्यक्षम नाही आणि ती कार्यक्षम करण्याचं काम पिकअप 90 करतं, म्हणून याचे रिझल्ट अतिशय उत्तम आहे. आता हा जो प्रोडक्ट आहे तुम्ही भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल किंवा अन्य काही तुमचे भोपळा असेल, दोडका असेल, त्याला पण हा प्रोडक्ट वापरू शकता, अतिशय उत्तम रिझल्ट आहेत. आता विशेष करून डाळिंबामध्ये जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक समस्या असते की बाग तर काढायला आला पण व्यापारी बागेत येतो आणि व्यापारी म्हणतो तुमच्या बागेला कलर कमी आहे, तुम्ही 8-10 दिवस थांबा.
आता कलर चांगला येण्यासाठी तुम्ही 0-0-50चा वापर केला असेल तोही आपण देतो. त्याचबरोबर काहींनी पोटॅशियम सोनाईटचा वापर केला असेल ते या ठिकाणी आपण देतो किंवा तुम्ही दुकानमधून पण घेतात. पण शेवटच्या काळामध्ये चमत्कारिक खूप चांगला रिझल्ट करणाऱ्या हे जे आपलं पिकअप प्लस आहे हा अतिशय उत्तम प्रोडक्ट आहे. 2 ml प्रति लिटर पाण्यात मिक्स करून फवारणी करायची आहे. शेवटच्या महिन्यात म्हणजे 6वा महिना सुरू होतो त्यावेळेस आपण एकदा जर दिलं आणि परत 10-15 दिवसांनी रिपीट जर हा फवारणी केली तर साईजलाही मदत करतं आणि याच्यामध्ये आपल्याला कलरसुद्धा अतिउत्तम मिळतो. तर याच्यामध्ये पोटॅशियम सिलिकेट हा जो काही घटक आहे तो याच्यामध्ये आहे, तर याचा वापर या ठिकाणी तुम्ही करायचा आहे. व्यवस्थित असे रिझल्ट या ठिकाणी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी या पिकअप प्लसचे पाहिलेले आहे. तर आपलाही बाग जर शेवटच्या टप्प्यामध्ये असेल तर माझी विनंती आहे की याची फवारणी जरूर करा. ज्यांनी अजून आपलं पिकअप 90 वापरलंच नसेल, शेवटच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही याचा वापर केला तरी तुम्हाला हमखास रिझल्ट या ठिकाणी मिळत असतात. आता राहिला प्रश्न की बऱ्याच काळामध्ये या ठिकाणी शेवट शेवटला बाग येते आणि आपली बाग जी काही मोठी पाकोळी येते आणि तिने सोंड मारते आणि आपलं फळ पंचर होतं. पंचर झालेलं फळ मार्केटमधला कुणीही व्यापारी, कुणीही ग्राहक तुमचं फळ घेऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी आपला रहाणे ॲग्रोबायोटेकचा शायनर हा प्रोडक्ट आहे. अतिशय उत्तम रिझल्ट आहे याचे आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, एकही थेंब याच्यामध्ये केमिकलचा नाही. 2 ml प्रति लिटर मिक्स करून याची फवारणी करू शकता. याची फवारणी केल्यानंतर कमीत कमी 5 ते 7 दिवस बागेमध्ये कुठल्याही प्रकारची पाकोळी एंट्री करत नाही. तुम्हाला वाटलं 5-7 दिवसाने याची फवारणी बागेच्या कडाकडानं करायची किंवा गल्ली आड गल्ली करायची तरी पण चालू शकतं. अतिशय उग्र वास याला असल्यामुळं माशी तुमच्या बागेमध्ये थांबत नाही आणि फळमाशीपासून होणारं जे नुकसान आहे ते पाकोळीपासून होणारं नुकसान आहे आपलं ते नुकसान वाचतं. तर मी आज पिकअप 90 हा एक प्रोडक्ट कसा वापरायचा काय त्याची माहिती सांगितलेली आहे. शेवटच्या काळामध्ये डाळिंब बागेला कलरसाठी पिकअप प्लस फवारणी कशी करायची हे तुम्हाला सांगितलेलं आहे आणि शेवटच्या काळामध्ये माशीपासून संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी शायनर हा प्रोडक्ट याची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर हा प्रोडक्ट तुम्ही नक्की वापरा. महाराष्ट्रभर या ठिकाणी ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना सेवा पुरवतो किंवा काही ठराविक ठिकाणी आपले डीलर पण आहेत, त्या ठिकाणाहून तुम्हाला हा प्रोडक्ट मिळू शकतो. स्क्रीनवरती आमचे हेल्पलाईन नंबर तुम्हाला दिसत आहेत, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून आमचे प्रोडक्ट ऑनलाईन पण तुम्ही मागवू शकता. ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून तुम्हाला तुमचे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत मिळेल. तसेच डाळिंबामध्ये किंवा इतर फळशेतीमध्ये तुम्हाला सक्सेसफुली व्हायचं असेल तर सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही आहे आणि रहाणे ॲग्रोबायोटेक या ठिकाणी अतिशय उत्तम दर्जाचे सेंद्रिय खतं आणि मायक्रोन्यूटन्स याचा मिलाप करून तुम्हाला अतिशय उत्तम शेती करण्यासाठी प्रेरणा देते. तुम्हाला तुमची तेलाची समस्या असेल, साईजची समस्या असेल किंवा नेमेटोडचा प्रॉब्लेम असेल, तुमची समस्या कुठलीही असू द्या, रहाणे ॲग्रोबायोटेक तुम्हाला मदत करेल. आमच्या हेल्पलाईनवरती तुम्ही संपर्क साधा, व्हॉट्सअप करा. आमचा चॅनल जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर तो करून घ्या, जेणेकरून मोलाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो आणि मी साईनाथ रहाणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.